माझं विजन म्हणजे ह्या भागाचा विकास त्यांच्यासाठी सदैव चांगल्या पद्धतीने मी जास्तीत जास्त प्रमाणात मी त्यांना वेळ देऊ शकेन. जास्तीत जास्त निधी आणून मी या भागाचा विकास करीन, त्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू आणि त्यामुळे रोजगाराची संधी भरपूर उपलब्ध होईल.
पुढे
बऱ्यापैकी भाजप सरकारनं जास्तीत जास्त निधी मूळ गावापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं ऋणी आहे.
सध्या आपण गोकुळ शिरगावच्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नेमगोंडा पाटील साहेब आणि भारती कटकेताई या उमेदवार आहेत पंचायत समिती वसगडे पंचायत समितीच्या. तर या अनुषंगाने आज प्रचाराचा शुभारंभ आहे आणि नेमकं गोकुळ शिरगाव असेल किंवा वसग वसगडे पंचायत समितीमध्ये असेल, उमेदवारांच्या दृष्टिकोनातून ह्या भागाचा विकास करायचा असेल तर त्यांच्या काय विजन्स आहेत, त्यांच्या काय संकल्पना आहेत आणि हे त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. पाटील साहेब, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर तुम्हाला आजच्या प्रचार शुभारंभानिमित्त आमच्याकडून शुभेच्छा. आपण ज्येष्ठ आहात, आपल्याला अनेक वर्षाचा अनुभव आहे, राजकारण आपण जवळ पाहिलेलं आहे. ह्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्या काय संकल्पना आहेत आणि काय होणं गरजेचं आहे?
नमस्कार, मी नेमगोंडा पासकोंडा पाटील वसगडे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी जाहीर केलेली आहे माझी गोकुळ शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी. माझं विजन म्हणजे ह्या भागाचा विकास, गोकुळ शिरगाव जिल्हा परिषदेचा सर्व विकास शेतीच्या दृष्टीनं असू दे, शैक्षणिक दृष्टीनं असू दे, शाळांच्या माध्यमातून असू दे किंवा गावच्या पायाभूत सुविधांच्या माध्यमातून मी सदैव प्रयत्न करीन. ह्या भागाचा विकास करण्यासाठी सदैव प्रयत्न, त्यासाठी लागणारा निधी निधीचा जास्तीत जास्त निधी आणून मी या भागाचा विकास करीन. आणि हे उमेदवारी मला आमदार अमल महाडिक साहेब आणि महाडिक कुटुंबांच्या यांच्यामधून मिळालेली आहे. मी त्यांचं ऋणी आहे.
खरं म्हणजे देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे, तर त्यामुळं विकास काम करत असताना आपल्या ज्या काही सम ह्या ज्या गोकुळ शिरगावचा जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे याच्या अनुषंगाने सध्याच्या जसं आपण सांगितलं की पायाभूत सुविधासाठी लक्ष देणार आहोत, पण मुळात इथल्या इथल्या जनतेला किंवा इथल्या युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होण्यासाठी आपले काय प्रयत्न राहणार आहे?
आज आता दिल्लीपासून फार दिल्ली सरकार, त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकार, आता नगरपालिका, महानगरपालिका सगळीकडे आमची भाजपची सत्ता आलेली आहे. त्या ह्याच्यानं आता जिल्हा परिषद देखील सत्ता आमची यावी ही विनंती आहे. आणि पायाभूत सुविधा म्हणजे बऱ्यापैकी भाजप सरकारनं जास्तीत जास्त निधी मूळ गावापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं भरपूर प्रमाणात आम्ही पायाभूत सुविधांचा म्हणजे गटर्स असू देत, रस्ते असू देत, लाईट, दिवाबत्ती, पाण्याची सोय, सर्व सगळ्या प्रकारच्या सोयी आम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो.
अ, आता आपण अ, प्रचाराच्या माध्यमातून अ, आपल्या मतदाराशी किंवा नागरिकांशी संपर्क साधत असता, कसा प्रतिसाद मिळतो आणि अ, आपलं काय आव्हान असतं?
आणि नागरिकांचा प्रतिसाद आम्हाला भाजपच्या याला चांगल्या पद्धतीने आहे आणि मी त्यांच्यासाठी सदैव चांगल्या पद्धतीने मी जास्तीत जास्त प्रमाणात मी त्यांना वेळ देऊ शकेन असं मी माझं.
आपण काय आव्हान करा मतदारांना?
मतदारांना मी असं आवाहन करतो की भा भाजपच्या आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघात मला व कटके वहिनीला पंचायत समितीच्या याला कमळ हे आमचं चिन्ह आहे, या कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त मतानं विजयी करावं हे मी आवाहन करतो. देवाभाऊनी आता
हा, बोला.
दावोसला हे झा जे आधी हे झालं त्यामधून भरपूर उद्योग उद्योगधंद्यांचे हे रोजगाराच्या उद्योगधंद्यांचं हे केलेलं आहे आणि त्यामुळे रोजगाराची संधी भरपूर उपलब्ध होईल अशी माझी आशा आहे.
अ, खरं तर आम्ही जेव्हा इथे ग्राउंड लेवलला फिरलो, अ, निगडी असेल किंवा आ- आजूबाजूचा परिसर असेल, या ठिकाणी अ, एक सातत्याने की एम I D सीचा जो भाग आहे आपला, त्या ठिकाणची अ, ज- सांडपाण्याची जी व्यवस्था आहे ती कुठेतरी तिचा अ, प- पाणी अ, निचरा होण्याची आवश्यकता, त्याच्यावर प्रक्रिया होऊन त्या लोकांना प- पाणी मिळणे आवश्यक, असे लोकांनी आम्हाला भा- भाषा म्हणजे अ, बोलून दाखवलं.
बरोबर.
दुसरी गोष्ट, तिथं युवकांसाठी क्रीडांगण असेल किंवा अ, एखादी अकॅडमी सुरू करावी शासनातर्फे, अशी त्यांची भावना आहे. आपल्यातून ह्या गोष्टी काय पुढे भविष्यात?
त्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू. क्रीडांगणासाठी म्हणा किंवा एम I D सीतून गटरीचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्याचा अजून काय आमच्यापर्यंत आलेलं नाही, पण ते आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही त्याचा निश्चित विचार करून त्याप्रमाणे हे करू.
अ, खरं तर अ, पाटील साहेब असतील किंवा कटकेताई असतील, यांनी आपल्या या अ, संकल्पनेतून ह्या परिसराचा कशा पद्धतीने विकास करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अ, गोकुळ शिरगाव असेल किंवा वसगडे पंचायत समिती असेल, महिलांसाठी आणि इथल्या युवकांसाठी, इथल्या जनतेसाठी त्यांच्या काय जे विकासात विकासात्मक जे काही दृष्टिकोन आहे ते घेऊन त्या मतदार असतील किंवा नागरिक असतील यांच्या समोर घेऊन जातात. त्यांचा हा दृष्टिकोन इथल्या जनतेला आणि इथल्या मतदारसंघातील नागरिकांना कशा पद्धतीने भावतो आणि ते कशा प्रकारे यांना साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी गोकुळ शिरगाव, संदीप कांबळे, धन्यवाद.